महावितरणला महाविकास आघाडीच्या वतीने दिले निवेदन. शिरूर शहरात गेल्या काही महिन्यापासून सतत विद्युत पुरवठा खंडित होत आहे. या बाबतीत महाविकास आघाडीच्या वतीने शिरूर अनंतपाळचे उपविभागीय अभियंता यांना काँग्रेस पक्षाचे नेते बसवराज मठपती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवाळे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देऊन शहरातील व परिसरातील सतत खंडित होणारा विद्युत पुरवठा सुरळीत करून जनतेची होणारी गैरसोय तात्काळ थांबवावी निवेदनाने कळविण्यात आले आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अशोक कोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष व्यंकट हंद्राळे, शिवसेनेचे सतीश शिवणे, ज्येष्ठ मार्गदर्शक विश्वनाथ हंद्राळे, पप्पू धुमाळे, तानाजी वलांडे, संभाजी पारशेट्टे आदी मंडळी यावेळी निवेदन देताना उपस्थित होते. यावेळी महादेव आवाळे व बसवराज मठपती यांनी दिलेली प्रतिक्रिया.
आपल्याला आम्ही विनंती करत आहोत.
मी बसवराज मठपती, शिरूर अनंतपाळ. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आज MSCB बोर्डाला लाईटच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो. गावातली लाईट सतत थोडं आबाळ आलं लाईट जाते, थोडे पाऊस पडलं लाईट जाते व शेतकऱ्याचे 3-4 ट्रान्सफॉर्मर हे वेळोवेळी बंद पडत असतात. त्याबद्दल निवेदन देण्यासाठी आलो होतो. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले, 8 दिवसामध्ये सगळे आम्ही सप्लाय व्यवस्थित पुरवठा करू, नळेगावकडून लाईन जोडून घेऊ. जर त्यांनी हे जर 8 ते 10 दिवसात नाही केलं तर महाविकास आघाडीतर्फे तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय आज महाविकास आघाडीने घेतलेला आहे. मी बसवराज मठपती, शिरूर अनंतपाळ. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आज MSCB बोर्डाला लाईटच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आलो होतो. गावातली लाईट ही सतत थोडं आबाळ आलं लाईट जाते, थोडे पाऊस पडलं लाईट जाते व शेतकऱ्याचे 3-4 ट्रान्सफॉर्मर हे वेळोवेळी बंद पडत असतात. त्याबद्दल निवेदन देण्यासाठी आलो होतो. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले, 8 दिवसामध्ये सगळे आम्ही सप्लाय व्यवस्थित पुरवठा करू, नळेगावकडून लाईन जोडून घेऊ. जर त्यांनी हे जर 8 ते 10 दिवसात नाही केलं तर महाविकास आघाडीतर्फे तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय आज महाविकास आघाडीने घेतलेला आहे.